माढा मतदारसंघातून भाजपनं पुन्हा एकदा खासदार ranjeetsinh naik nimbalkar यांना उमेदवारी जाहीर केल्यानं मोहिते-पाटील गटात प्रचंड अस्वस्थता दिसून येते. या नाराजीचा फायदा उचलण्याचा प्रयत्न महाविकास आघाडीकडून, विशेषतः राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाकडून होताना दिसत आहे. त्यातून ज्येष्ठ नेते शरद पवार यांनी पक्षाचे सोलापूर जिल्हाध्यक्ष बळीराम साठे यांच्यामार्फत करमाळ्याचे माजी आमदार नारायण पाटील यांना माढ्यासाठी निरोप पोहोचवलाय. विशेष म्हणजे नारायण पाटील हे मोहिते-पाटील यांचे अत्यंत निकटवर्तीय आहेत. आता नारायण पाटील काय निर्णय घेतात याकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. संपूर्ण बातमी पाहूयात, त्याआधी तुम्ही HPN Marathi news channel पहिल्यांदाच पाहत असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर करमाळ्याचे माजी आमदार नारायण पाटील यांनी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश करावा या मागणीसाठी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे जिल्हाध्यक्ष बळीराम साठे, प्रवक्ते महेश माने, मकाई कारखान्याचे माजी अध्यक्ष आप्पासाहेब झांजुर्णे यांनी जेऊर इथं माजी आमदार पाटील यांची भेट घेतली. यापूर्वीही माढ्यातून इच्छुक असलेले अभय जगताप यांनीही नारायण पाटील यांची भेट घेतली आहे. माजी आमदार नारायण पाटील हे सध्या मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेत आहेत. लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर माजी आमदार नारायण पाटील यांनी शरदचंद्र पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश घ्यावा अशी मागणी होतीये. त्यातच शुक्रवारी जिल्हाध्यक्ष बळीराम साठे यांनी जेऊर ग्रामपंचायत कार्यालयात जाऊन माजी आमदार नारायण पाटील यांची भेट घेतली आणि पवार साहेबांनी तुमची भेट घ्यायला पाठवलं आहे असा निरोप दिलाय. यावेळी मकाईचे माजी अध्यक्ष तथा पवारांचे विश्वासू कार्यकर्ते आप्पासाहेब झांजुर्णे यांनी नारायण पाटील यांना राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये येण्याचं आवाहन केलंय. दरम्यान राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी फेब्रुवारीच्या पहिल्या आठवड्यात पाटील यांच्याशी संपर्क साधला होता. त्यावेळी जयंत पाटील यांनी नारायण पाटील यांच्या घरी भेट देण्यासाठी येत असल्याचं सांगण्यात आलं होतं. मात्र ऐनवेळी ही भेट होऊ शकली नव्हती. तेव्हापासून नारायण पाटील यांनी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षात प्रवेश करावा यासाठी पाटील यांची भेट घेऊन पाठपुरावा करत आहेत. मात्र नारायण पाटील यांनी अद्याप कोणतीही भूमिका घेतलेली नाहीये. मागील आठवड्यात आरोग्यमंत्री तानाजी सावंत यांनीही जेऊर इथं जाऊन नारायण पाटील यांची भेट घेतली होती. मात्र नारायण पाटील यांनी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये जाऊन तुतारी हाती घ्यावी या मागणीचा जोर वाढत आहे. त्यातच पक्षाच्या प्रमुखांचा निरोप घेऊन जेऊरमध्ये जिल्हाध्यक्ष गेल्याने भविष्यात नारायण पाटील नेमकी काय भूमिका घेणार याकडे मात्र सर्वांचं लक्ष लागलेलं आहे.